Nashik शहर परिसरातून विविध ठिकाणी चोरीला गेलेले सुमारे एक कोटी दोन लाख रुपयांचे मोबाईल मूळ मालकांचा तपास करून त्यांना परत देण्याचा सोहळा मनपा आयुक्त मनीषा खत्री आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत झाला. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं Nashik पोलीस आयुक्तालयातील कार्यक्षेत्रामध्ये पोलिसांची कामगिरी ही अतिशय उल्लेखनीय होत आहे. अनेक गुन्हेगारांवर महानगरपालिका निवडणुकीच्या आधीच अंकुश ठेवल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये होत असलेल्या विविध गुन्ह्यांपैकी वाढत्या मोबाईल चोरीच्या तक्रारी लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार पोलिसांनी मोबाईल चोरट्यांकडून मोबाईल चोरीचा शोध घेऊन ते मूळ मालकांना परत केले. सुमारे पाचशे पस्तीस मोबाईल असून त्याची किंमत एक कोटी दोन लाख सदोतीस हजार रुपये आहे. पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सोहळ्यात मनपा आयुक्त मनीषा खत्री, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किशोर काळे, मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल उपस्थित होते. सर्व विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच मोबाईल शोध पथकाचे पथक प्रमुख संदीप मिटके, पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, पोलीस उपनिरीक्षक अफरोज शेख, पूनम नाईक, शरद पाटील, प्रियंका कवाद, विशाल जाधव, निखिल कोरपट, सपनापुरी, राहुल काकडे, प्रदीप पवार, योगेश साळुंखे, विशाल साबळे, हर्षद महाले, अमोल टर्ले, योगेश वाजे, गणेश रुमाले, सुशील देशमुख, गणेश पगार, भूषण पवार, संदीप बर्डे, दीपक भुजबळ, जिजा भुसारे, श्रीकांत साळवे, मंगेश्वर काकुलदे, आशा धुळे, समीर शेख, अविनाश थेटे, यशराज पोतन, आरती बागुल, किरण भोर, श्यामल जोशी, गौरव गवळी, राहुल मेहेंदळे, सुनील हांडगे यांच्या अथक प्रयत्नाने गहाळ झालेले आणि चोरट्यांनी चोरलेले मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले.
अ, मोबाईल हा माझ्या मुलाचा होता आणि अ, कॉलेजवरून येताना आडगाव तपोवनामध्ये त्याचा मोबाईल हरवलेला होता. तर मी तत्काळ लगेच एक अ, पोलीस कंप्लेंट आडगाव पोलीस स्टेशनला दिलेली होती आणि त्यांनी एवढा विश्वास दिला होता की बाबा कधी का होईना तुमचा मोबाईल तुम्हाला भेटणार आहे. पण दोन महिने झाले तरी फोन नाही आला. मग एकदा मी जाऊन व्हिजिट केलं आणि मग म्हटलं, का बरं फोन नाही भेटला? तर त्यांनी सांगितलं, ताई तुमचा फोन तुम्हाला अ, भेटला का लगेच कॉल येईल किंवा तुमच्या मोबाईलवरती मेसेज येईल. एवढा विश्वास त्यांनी दिलेला होता. त्यानंतर पंधरा दिवसातच लगेच त्यांचा कॉल आला की फक्त मोबाईल भेटला आहे का नाही, असं तुमचा हरवला आहे का? तर तेवढी चौकशी केली. त्याच्यानंतर मी म्हणलं ठीक आहे, ओके. त्यांनी फोन ठेवून दिला आणि जस्ट काल फोन आला की फोन तुमचा सापडला आहे आणि तुम्ही घ्यायला या. आनंद तर भरपूर होता आणि खरंच सगळ्या पोलीस जे आहेत त्यांचे मनापासून आभार मानते आणि तुम्ही जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचेच. आणि अशीच कामगिरी जर पुढे चालू ठेवली तर मला तरी वाटतं कोणाचाही मोबाईल हरवला तरीसुद्धा कोणी ना कोणाच्या हातात गेल्याच्या नंतर तो मोबाईल तो जवळ नाही ठेवणार, लगेच उचलणार, ज्याचा आहे त्याला भेटणारच आहे. एवढा विश्वास आज पोलिसांकडनं मला मिळाला आहे. म्हणून कधीही कोणाचीही वस्तू हरवली तरी ती त्यांच्यापर्यंत पोचवावी हीच विनंती सर्वांना. Thank you so much.
तर मग खूपच आनंद होत आहे. Nashik शहर पोलिसांची कामगिरी खरंच खूप कौतुकास्पद पद आहे. दोन हजार पंचवीसमध्ये एक तारखेला माझ्या मुलाने मला गिफ्ट म्हणून न्यू इयर हॅपी न्यू इयरचा मोबाईल नवीन घेऊन दिला. माझा आधीचा मोबाईल खूपच जुना झाला होता, फुटला होता, मी तसाच वापरत होती. पण तो म्हणे, मम्मी तुला मी घेऊन देईल मी सर्व्हिसला लागल्यावर. आणि तो सर्व्हिसला लागल्यावर पहिला मोबाईल त्याने मला मम्मी मला घेऊन दिला. अगं मम्मी, तूच माझ्यासाठी देव आहे, मी तुला मोबाईल घेऊन देईल. आणि मला इतका आनंद झाला तो मोबाईल पाहून. आणि अखेरच्या आठच दिवस, पंधरा तारखेला, एक तारखेला घेतला आणि पंधराच दिवस झाले, पंधरा दिवसातच माझा मोबाईल हरवला. मी त्या मोबाईलसाठी इतकी रडली, खूप रडली. माझ्या मिस्टरांनी सांगितलं पोलीस स्टेशनला जाऊन तू कंप्लेंट नोंदवून ये. मी अंबड पोलीस स्टेशनला गेली, तिथं जगताप साहेब होते, त्यांनी मला व्यवस्थित सा-, समजून सांगितलं आणि त्यांनी माझी कंप्लेंट नोंदवून घेतली. मी रडली पण थोडीशी. ते म्हटले ताई रडू नका, काही नाही, सापडून जाईल, होऊन जाईल. पण असं मला विश्वास वाटत नव्हता सापडेलच असेल, कारण असे भरपूर मोबाईल हरवता, सापडेलच असं कसं कशावरून. पण देवाची करणी, आज सकाळी सकाळी फोन आला आणि मला इतका आनंद झाला, माझा आना-, आनंद खूप अनावर झाला आणि मला माझा मोबाईल सापडला. खरंच मी Nashik पोलिसांची खूप खूप आभारी आहे. Thank you, खूप खूप thank you, thank you Nashik police आयुक्तालय.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.